25 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली. तू नको साथ देऊ, तू ग बस.
काय गव्हर्नमेंट चार प्रकारची होणार आहे.
होय बाबा होय, तुझ्यासारखे म्हणून माझं चाललंय रे.
टायगर दादा.
विचार
पुण्यात 125 जागा जिंकणार म्हणतात, तुम्ही किती जिंकणार?
राहिलेल्या आमच्या. अरे होय बाबा, माझ्या एवढं प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्या मित्रांनो म्हणजे तुझ्या बायकोवर हो. आता समाधानी आहे आणि तुमची तब्येत बघून पण समाधान. एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी आहे, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आईला.
काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती.
त्याच्यामुळे मी संचालक झाल्यामुळं आमचं जुळलं लग्न. डायरेक्टर आहे, डायरेक्टर.
दादा वहिनीचा पाय चालू.
अरे तेच सांगतोय ना, मी डायरेक्टर झाल्यामुळं त्यांनी आम्हाला स्वीकारलं नाही. कोण स्वीकारलं? ज्या नाही कोण.
दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटण.
पदर फाटायला.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो. खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे, ते शरीराने आमचे आमदार आहेत, मनाने कुठे आहेत? सुनेला कुठं पाठवलंय, लेकाला कुठं पाठवलंय, फलाण्याला कुठं पाठवलंय. अरे थांब ना, तुला काय उगीच कामाची काढाकाढी येते. आम्ही कुठंतरी जुळवायला जातो आणि काढायला निघालाय. तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता. गेले 8 दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा, पाणी आणून देता का हो, असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा, ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं. जुना नाही विचारायचं, नवा नवा.